Hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता सकाळ म्हणजे सकाळ नाही, साडेबारा वाजलेत तरी गुड मॉर्निंग करते सगळ्यांना. आता जेवायला बसतो आम्ही. जेवण झालंय, जेवण बनवलंय, भात केलाय, पडशील हा वैभव. आणि चवळीची उसळ केलाय. आता जेवण घेतो. या हो या. थांबा, तुम्हाला जेवण दाखवतो. हे बघा, इकडे भात केलाय, इकडे चवळीची उसळ केली. या जेवायला सगळ्यांनी. बस वैभव आता. तर आता तीन वाजलेत आणि मिस्टर आता माझ्या डोक्याला मेहंदी लावतायत. हे बघा, इकडे सगळे पांढरे केस झाले दिसत असतील व्हिडिओमध्ये, पण खूप सारे पांढरे केस दिसतात. आता काय बनवायला हे होत नाही आणि बनवायला टाईम पण कोणाकडे नाही आहे, त्यामुळे आता मेहंदीच लावते. निशा आहे ना उदे,
येस.
काहीतरी घाला वरती टी शर्ट वगैरे, व्हिडिओ वगैरे बनवायचं तर दिसायला नको काही. तर हे बघ, केस आता ओपन करते. ऑलरेडी धुवायला पाहिजे होतं सकाळी, आधीच धुवायला पाहिजे होतं, पण नाही जमलं धुवायला, पाऊस चालू होता. हे बघा, पूर्ण पांढरे झालेत केस. आता वैभवचे पप्पा लावतायत. तुम्ही खुर्चीवर बस. काय झोपली नाही वैभव, जागीच आहे. तर आता लावली तर किती पंधरा वीस मिनिटं ठेवते डोक्यामध्ये, तोवर कामं करून घेते, तोवर चांगलं सुकतं आणि व्यवस्थित लागेल लागेल डोक्याला. तर मग नंतर धुते. आता किती तीन हो जितकं पाहिजे अंदाजे होता, जास्त पण पूर्ण पातळ नका करू, घटसर ठेवा.
पाणी बतायचं काय?
तर आता तीन वाजून दहा मिनिटं झालेत, दोन तीन तास आहेत. केस धुतले तर व्यवस्थित सुकतील केस असे. दोन तास आहेत माझ्याकडे. <laughs> संध्याकाळ झाली का जमत नाही, नंतर वैभूला घेऊन झोपायला लागते, मग खाली मग जमत नाही, केस वाळत नाही, ते सगळं ओलं लागतं बिछाण्याला. त्याच्यापेक्षा आधी सुकवलेले बरं असतं. हे बघा आमची वैभू झोप आले तिला, पण ती नाटकी करते है ना बाबा. पाऊस आज जास्त नाही, पाऊस बारीक बारीक लागतोय पण आहे पाऊस. कामाचं कसं काय कळत नाही हो. काय हो, पुढच्या सीझनला मी पण मिस्टरांसोबत जाणार आहे कामाला. व्हिडिओ येतील माझे पण. घ्यायचं ना ब्रेकर नक्की, आम्ही पण ब्रेकर घेतणार आहे.
येस.
ते ब्रेकरचं मशीन असतं, मी व्हिडिओ टाकला असेल आधी पण त्यांच्या कामाचा व्हिडिओ, ते ब्रेकर ते आम्हाला पण घ्यायचं आहे.
देवाने साथ दिली पाहिजे आम्हाला लवकरात लवकर आणि आम्ही घेतलं पाहिजे, कारण ते घेतलं तर मी पण जाईन कामाला. वैभू लहान आहे अजून, वैभूला लवकर पाठवायची नाही शाळेत. जर लांब असलं काम तर नाही जमणार, जवळ असलं तर वैभूला शाळेत बसून मी कामाला जाऊ शकते. आणि मग जेव्हा टाईम असेल तेव्हा त्या तिचा सुटायचा तेव्हा मग सुट्टी करून तिला आणून परत आम्ही सोबत घेऊ शकतो आणि काम करू शकतो. पण मी पण जाणार आहे कामाला, मी पण घरी नाही बसणार. बोर झाले, तीन वर्ष झाले, आता चौथं वर्ष चालू आहे, घरीच आहे. त्या कंटाळा आलाय ना, खूप कंटाळा आलाय. याच्या आधी मी जायचे, म्हणजे लग्नाच्या आधी मी अजिबात घरी नाही बसले, कंटिन्यू जॉबला कामाला जायचे. घरी अजिबात सुट्टी झाली तर आमची फक्त संडेला सुट्टी असायची, नाही तर कंटिन्यू काम जॉब. तर लग्न झाल्यावर लगेच वैभव झाली तर मग शक्य नाही झालं जॉबला जायचं. या हो
लगेच मिक्स होत नाही पाहिजे, गाठी गाठी राहते.
बाबो, काय करतात तुम्ही? का सगळं असू दे का दाखवलं पाहिजे का?
दाखवायला का ऐक माझं लावताना
दाखवलं काय प्रॉब्लेम आहे? एवढं लोक दाखवतात, मी दाखवलं काय प्रॉब्लेम आहे?
लोकांना आजूबाजू लोकांना प्रॉब्लेम आहे.
हा भेटू दे लोकांना बोलायचं टॉपिक, मला काय, मला व्हिडिओ बनवायचा मी काढू शकते, मला अधिकार आहे पूर्ण व्हिडिओ काढायचा. वैभवने आता घेतला मोबाईल. चला या लवकर,
असं अजून जरा घातलं पाहिजे पण नाही ना.
आता बस झालं. टी शर्ट घाला तुम्ही. हे बघा आमचे पती देव आता आम्हाला कलर करायला लागले, डोक्याला मेहंदी लावायला लागले. बायकोचे केस पांढरे झाले ना हो, बायको म्हातारे दिसते ना म्हणून मेहंदी लावायला लागले, बायको चांगली दिसण्यासाठी.
होय होय.
त्यांना लाजा वाटतात हो, लाज वाटत असेल ना.
हम्म. तसं काय नाही,
<laughs> हे कर
कंगवा घ्यायला लागतोय बाया. हम्म. केस ह्याला चिटका भली काय चिटका.
द्या, ते माझ्या हातात धरते द्या. दोन्ही के हाताने हे करून तुम्ही बाजूला हात दोन्ही बाजूला हे करा व्यवस्थित, आतमधून लागलं पाहिजे, बरं वाटत नाहीये.
हाताला लाव काय ग?
हा लावा हाताने,
नाही ग, ब्रश लावतात.
ठीक आहे. हे घ्या, माझ्या डोळ्यासमोर आले ते, नाही तोंड तोंड पूर्ण. ए बॅटरी बंद कर, ते मो कॅमेऱ्यावर येत आहे,
बघ केस
बंद कर बॅटरी.
मला वाटत नाही लावायला मला.
हाताने लावा हो, काय नाही हाताने लावले,
तू कसं लावलेलं? थांब जरी
हाताने लावा. <laughs> हो दोन दोन असे वेगवेगळे भाग करून लावायला लागतो ते. मच्छरला चावायला लागले.
तू ब्लॉगिंग करत करत आली, मला माहित नाही काय लावला नाही मी. हां, आमची केस लांबली नसते.
माझी वरतूनच पांढरी नाही, पूर्ण आतमध्ये पण पांढरे झालेत केस. मच्छर बघ किती चावत आहे.
म्हणून तुला सांगितलं होतं मच्छर अगरबत्ती लाव ग बया.
काय नाही ते ऐकत नाही मच्छर अगरबत्तीला पण.
आता पाक
लावून झालं असं नका हो करू. चाप घ्यायचं क्लिप होता बघ, पूर्ण गुंडाळा करा मागे आणि मागे असं ते बांधात. आता तुम ड्रेसला लागतंय हो सगळं. हा बांधा, गुंडाळे करा आणि वरती असं चाप घ्या, चापाने हे करा वर. लावून झालं सगळं. माझ्या चेहऱ्याला पण घाण करून टाकलंय. हे बघ पूर्ण चेहरा घाण केला. ते डाग जात नाही लवकर चेहऱ्याचं, पण ते तसंच राहणार आहे.
जा धु जा. थांबू थांब.
नको त्याच्याने जास्तच होतंय. मुद्दामन करताय का? लावून झालं आता सगळं, पूर्ण लावलं ना? का हो?
नाही ग, हे राहिलं पाहिजे.
राहू दे ते, राहू द्या खालचं, ते नंतर बघता येईल तुम्ही.
जा पटकन धु जा. पाणी घे काय ह्याच्यात.
हम्म. अजून एकदा फिरवा आणि लावून टाका बरं.
हम्म.
निघणार नाही ना?
हम्म, हम्म.
लय जड होत आहे हो, इकडे ताणलं जातात की. आ व्यवस्थित लाव, नाही लावता येतो असं खाली नाही, वरती लावा असं केसांना इथं.
हम्म. मग लय पिळ्या झाली ग केस.
हम्म. एक दोन पिळ्या मारा आणि इथं वरती लावा.
असं.
नाही हो, ते मेहंदी लावल्यावर ना केस आणखीन हे होत. कसं दिसतंय? हात दाखवा.